पुणेकरांसाठी एक महत्त्वाची आणि एक आनंदाची अशी बातमी आहे. pune शहरातील मध्यवर्ती भागात असलेला बाबा भिडे पूल हा आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. महामेट्रो प्रशासनाने ही माहिती दिलेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुणेकरांसाठी मोठा दिलासा देणारा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदाशिव पेठेला डेक्कन मेट्रो स्थानकाशी जोडणारा भिडे पूल आता पुढच्या 20 दिवसांसाठी वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. गणेशोत्सवादरम्यान पेठांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आणि रस्ते बंदोबस्त यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होतात. याचा फटका विशेषतः शहराच्या पश्चिम भागाशी जोडलेल्या भागातील रहिवाशांना बसतो. भिडे पूल हे या परिसरातील दुचाकी वाहतुकीसाठी महत्त्वाचं जोडणारं असं ठिकाण आहे. त्यामुळे पूल खुला करण्याच्या निर्णयामुळे हजारो वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सदाशिव पेठ आणि डेक्कन मेट्रो स्थानकादरम्यान खरं तर मेट्रो प्रकल्पांतर्गत भिडे पुलावर पादचारी पूल उभारण्याचं काम सुरू आहे. या कामामुळे पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. गेल्या काही महिन्यांपासून भिडे पूल हा वाहतुकीसाठी बंद होता. मात्र आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुणेकरांना एक मोठा दिलासा देण्यासाठी बाबा भिडे पूल जो आहे तो आता खुला करण्यात आलेला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.